काश्मीरमध्ये होत असलेले हल्ले जे आहेत ते मात्र पाकिस्तानी नागरिकांना पटतायत, रुचतायत असं नाहीये. कारण बातमी आहे पाकिस्तानी क्रिकेटर हसन अलीच्या पोस्ट संदर्भातली. जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवीला जाणाऱ्या भाविकांवरच्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा हसन अलीनं विरोध केलाय. हसन अलीच्या इंस्टाग्राम पोस्टनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. All eyes on Vaishno Devi attack अशी पोस्ट पाकिस्तानी क्रिकेटर हसन अलीनं टाकली आहे. वैष्णोदेवी तीर्थक्षेत्रावरती झालेल्या हल्ल्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे असं या पोस्टमधनं हसन अलीला सुचवायचंय. आपल्या या पोस्टनंतर हसन अलीनं आणखी एक सविस्तर पोस्ट शेअर केली आहे आणि या पोस्टमध्ये त्यानं हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. तर नेमकं काय ट्विट केलेलं आहे हसन अली यांनी तेही आपण पाहणार आहोत. इंस्टाग्रामवर लिहिलेली पोस्ट असेल किंवा ट्विट केलेलं आहे, दहशतवाद, हिंसा हा एक गंभीर प्रश्न आहे, मग ती कोणताही धर्म, वंशाविरोधात असू दे. त्यामुळे मी all eyes on Vaishno Devi he story post केली. शांतता मग ती कुठेही कशाही स्वरूपात असो त्याला मी पाठिंबा देतो. मी नेहमीच गाझावरच्या हल्ल्याचा निषेध केलाय आणि करत राहणार. जेव्हा जेव्हा निष्पापांवर हल्ले केले जातील, प्रत्येक माणसाचं आयुष्य मौल्यवान आहे. ग्वादरमध्ये आयुष्य गमावलेल्यांना अल्लाह स्वर्गात जागा देवो, शांती देवो, आमीन, अशी पोस्टच त्यांनी टाकलेली आहे. पाकिस्तानातनं सुद्धा अनेक जण आहेत जे या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतायत. त्यातच हसन अली हा पाकिस्तानी क्रिकेटर आहे ज्यांनी त्याचा निषेध केला आहे. कोण आहे हसन अली ते आपण पाहतोय. हसन अली हा पाकिस्तानचा क्रिकेटपटू आहे. हसन अलीची पत्नी समिया ही भारतीय आहे. तर हसन अलीनं आतापर्यंत पाकिस्तानसाठी चोवीस कसोटी, सहासष्ट एकदिवसीय सामने खेळलेत. हसन अलीनं पाकिस्तानसाठी एक्कावन्न टी ट्वेंटी सामनेही खेळलेत. हसन अली हा पाकिस्तानचा फास्ट बॉलर आहे. त्यामुळे हसन अली यांना आपलं मत व्यक्त केलेलं आहे, मत प्रदर्शित केलंय आणि त्याच अनुषंगानं पाकिस्तानमधला बहुतांश समाज हा हसन अलीला पाठिंबा देणार आहे. त्यामुळे हसन अली यांनी उघडपणे आपलं मत जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे काही प्रमाणात त्याला विरोध सुद्धा होऊ शकतो, कारण भारताला आणि भारतातल्या दहशतवाद्यावरती त्यानं केलेलं हे भाष्य म्हणजे एक प्रकारे भारताला दिलेला पाठिंबा आहे आणि दहशतवादाला केलेला विरोध आहे.